Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आधीचा जो व्हिडिओ तुम्ही बघितलात त्यामध्ये मी गावातील काही आमच्या आळीमधील गणपतीचा व्हिडिओ मी टाकला आहे, तो तुम्ही बघितलात. त्यामध्ये गौराईसुद्धा होत्या. तर तो गौराईच्या जागरणाचा जो व्हिडिओ आहे तो आता येईलच. त्यामध्ये जे गौराईचं जे खास वाद्य वाजवलं जातं त्याला काटवट हा हा वाद्याचा एक प्रकार आहे, तो तुम्हाला पाहायला मिळेलच. सवाशीण महिला, कुमारिका मुली असा तो वाद्य वाजवतात रात्री बाराच्या नंतर आणि देवीला जागवतात. पारंपरिक गाणी नृत्य करून जागरण केलं जातं. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आता येणार आहे. चला तर मग यापुढील व्हिडिओ आपण आता पाहू. काल या व्हिडिओची सांगता करायचा राहून गेलो होतं, म्हणून आता मी ते करत आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा भेटू. पण हा आत्ताचा येणारा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहाच. आत्ता इथे संपलेला नाही आहे, याच्या पुढे जो व्हिडिओ आता येणारच आहे. चला तर मग वौसाचा एक प्रकार आहे आम आपल्या इक आमच्या इकडे. त्यामध्ये विविध जी आपले भाजी अस भाजीपाला भाजी असतात त्यांची पानं नवीन सुपामध्ये, कोऱ्या सुपामध्ये ठेवून त्यावरती पाच प्रकारची फळं असे ठेवले जाते. पाच प्रकारची फळं, पानाचा विडा, नारळ आणि पीच, आणि तो त्याला वौसा म्हणतात. आणि ते सूप असे पाच सूप असतात आणि ते आपले जवळचे नातेवाईक आहेत घरातले, त्यांना तो मग दिला जातो. जी नवी नवरी तिला वौसा दिला नसेल पहिला, तर तो पूर्व नक्षत्रामध्ये हा दिला जातो. आणि काही काहींचे लहान असतानाच, कुमारिका असतानाच, वयात आल्यावरती कुमारिका असतानाच त्यांना हा वौसा दिला जातो. आणि हा लग्न झाल्यासुद्धा ज्यांना दिला नसेल त्यांना पण दिला असतो. आता ब्राह्मण समाजामध्ये वौसा हा प्रकार नाही आहे, आमच्यामध्ये हा प्रकार नाही आहे. म्हणून आमच्या शेजारी गौराई माता होती तर आहेत, तर त्यांच्या तिथे हा वौशाचा ववसण्याचा प्रकार हा तिथे काल तिथे केला होता. तो त्याचासुद्धा व्हिडिओ याच्यामध्ये आहे. आणि ते सूप कसं भरलं आहे ते सुद्धा मी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर निरीक्षण करून ते तुम्ही पहा.
मला कामाला
भेटाचे पण आहेत का?
झाले ना भेटायचे.
भेटायला झाला गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी. थांबा मग मी व्हिडिओ काढतो.
अरे परत वर करू.
कर एकदा कर. थांब एक फोटो काढ.
फोटोग्राफर जामच आहे. बस. हे ते वेणीच नको आहे म्हणून मी मला घेतली नाही, पण पूजेची तिथली हाय म्हणून घे नको.
त्यांना दोघीला वेण्याच नको
वहिनी-
प्लास्टिकचा.
मी पण आता मान दुखतं म्हणून वेण्या कमी केल्या ना.
वहिनी अशा
मला पहिली वेणी आंबाड्यावर लागायची.
तुम्ही पण राहिलं तरी चालेल.
तिचे खाते ना.
तिथे ना
नाही जाते माझा व्यवस्थित आता.
नाही तर केस नाही ना तेवढे.
खाली बस, खाली. हा हा.
नाही, तिचं काय एवढा त्रास नसतो. पदराला पिन घालायला होणार हे नको करायला.
सगळी झाली तू
काय निवेद भरून ठेवलाय. निवेद दाखवला का मग टेन्शन, मग गर्दीत निवेद नाही घालावं लागतं.
रात्री का असतं?
आज रात्री पोहे ना, पोहे आणि दही. काल काय हे भाकरी आणि भाजी माठाची. आज दाखवायला लागेल ना?
नाही, आल्यावर.
ती काल होती, आज जायचं काहीतरी रात्री.
गवर येतं ना तेव्हा भाकरी ना माठाची.
हा, ते माहितीये. आणि आज दही पोहे.
हा.
उद्या गणपती जातील ना.
काटवट वाजवलं.
काटवट.
बाई, काढ एक.
या संध्याकाळी काटवट.
संकेत मला.
बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची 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 बायको मला माहीत नाही, कानातल्या बुगड्या हरवल्या मला माहीत नाही. कानातल्या बुगड्या हरवल्या मला माहीत नाही. कानातल्या बुगड्या हरवल्या मला माहीत नाही. भेटल्या माझ्या जावेला सावधान.
देतच नाही. त्या भेटल्या माझ्या जावेला जाव देतच नाही. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. पायातले पैसण हरवले मला माहित नाही. पायातले पैसण हरवले मला माहित नाही. हे भेटले माझ्या नंदेला नणंद देतच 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 नाही. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. हातातल्या बांगड्या हरवल्या मला माहित नाही. हातातल्या बांगड्या हरवल्या मला माहित नाही. भेटले माझ्या सासूला सासू देतच नाही. त्या भेटल्या माझ्या सासूला सासू देतच नाही. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
मोबाईल हरवला मला भेटत नाही. हाताचा मोबाईल हरवला मला भेटत नाही. हाताचा मोबाईल हरवला मला भेटत नाही. हाताचा मोबाईल हरवला मला भेटत नाही. भेटला माझ्या पतीला पती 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 भेटत नाही. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
माहेरी आहे सोनार दादा, माहेरी आहे सोनार दादा, सोनार दादा, सोनार दादा उघडी घडवा, सोनार दादा उघडी घडवा. नाही म्हणून गौराई रुसे, गौराई रुसे, उघडी नाही म्हणून गौराई रुसे, गौराई रुसे. पिवळ्या घागरीला हिरवे ठसे, पिवळ्या घागरीला हिरवे ठसे, गौराईला माहेर दिसे, गौराईला माहेर दिसे. माहेरी आहे शिंपी दादा, माहेरी आहे शिंपी दादा, शिंपी दादा चोली शिवा, शिंपी दादा चोली. लुगडं नाही म्हणून गौराई रुसे, गौराई रुसे, लुगडं नाही म्हणून गौराई रुसे, गौराई रुसे. पिवळ्या घागरीला हिरवे ठसे, पिवळ्या घागरीला हिरवे ठसे, गौराईला माहेर दिसे, गौराईला माहेर दिसे. माहेरी आहे कासार दादा, माहेरी आहे कासार दादा, कासार दादा हिला बांगड्या भरा, कासार दादा हिला बांगड्या भरा, बांगड्या नाही म्हणून गौराई रुसे, गौराई रुसे, बांगड्या नाही गौराई रुसे, गौराई रुसे. पिवळ्या घागरीला हिरवे.
जोडू उघडा भंडारा. उघडा भंडारा. जोडू उघडा भंडारा. उघडा उघडा.
नृत्य
जा.
तर.
नुसतंच.